नमस्कार, रुचिरा डेलिशियस फूडमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण आषाढी एकादशीसाठी काकडीपासून उपवासाचा पदार्थ तयार करणार आहोत. काकडी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. वरचं साल काढून घेऊया. साल काढल्यानंतर काकडी कडू आहे का गोड आहे हे बघून घ्यायचे. ही काकडी गोड आहे. आता ही काकडी आपल्याला बारीक चिरून घ्यायची आहे. काकडी चिरून झालेली आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊया. एक वाटी उपवासाची भाजणी घेतलेली आहे. ही भाजणी देखील या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायची. ही भाजणी भगर, साबुदाणा, राजगिरा समप्रमाणात घेऊन घरीच तयार केलेली आहे. त्यामध्ये 2 मिरच्या घालायच्या. खूप तिखट आहे त्यासाठी 2च मिरच्या घेत आहे. ज्या वाटीच्या साहाय्याने आपण भाजणी घेतलेली आहे त्या वाटीच्या साहाय्यानेच 1 वाटी पाणी यामध्ये घालून घ्यायचं. आंबट असं 2 चमचे दही घालायचं. मिक्सरवर याला एकजीव करून घेऊ. याप्रमाणे एकदम बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे. तयार झालेली पेस्ट या बाउलमध्ये काढूया. केवळ 1 चमचा पाणी घालून भांड्याला लागलेलं पीठ पुसून घेतलेलं आहे ते देखील या मिश्रणात घालून घेऊ. यामध्ये चवीनुसार सेंधव मीठ घालून घ्यायचं आहे. उपवासाचा पदार्थ आहे त्यासाठी सेंधव मीठ घालत आहे. छोटा 1 चमचा सेंधव मीठ घालून घेतलेला आहे. 10 मिनिटांमध्ये आपण ओल्या नारळाची चटणी करून घेऊया. ती देखील उपवासासाठी. ओल्या नारळाचे तुकडे आहेत ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊ. 3 हिरव्या मिरच्या, 2 चमचे भाजलेले शेंगदाणे, चवीनुसार सेंधव मीठ, चटणीला चव चांगली येण्यासाठी छोटा 1 चमचा साखर, अर्धी वाटी पाणी घालून घेऊ. मिक्सरवर एकदम बारीक चटणी करून घेऊया. यामध्ये आपण सुरुवातीला अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे. अजून आपल्याला याची बारीक पेस्ट करायची आहे, त्यासाठी परत अर्धी वाटी यामध्ये पाणी घालू. चटणी जर पातळ हवी असेल तर पाण्याचं प्रमाण आपण वाढवू शकतो. परत याला मिक्सरवर फिरून घेऊया. चटणी एकदम बारीक अशी वाटून घेतलेली आहे. ही चटणी या बाउलमध्ये काढून घेऊ. यावर जर तुम्हाला फोडणी द्यायची असेल तर तुम्ही तूप आणि जिऱ्याची फोडणी देऊ शकता. मिश्रण झाकून ठेवून 10 मिनिट झालेले आहेत. मिश्रण व्यवस्थित भिजलेलं आहे. 1 वाटी उपवास भाजणीसाठी 1 वाटी पाणी यामध्ये घातलेलं आहे. तयार केलेल्या मिश्रणाचे आपल्याला डोसे तयार करून घ्यायचे. उपवासाचा डोसा किंवा उपवासाचा घावण म्हणलं तरी चालेल. तवा मीडियम गॅसवर चांगला गरम केलेला आहे. तव्याला तेल लावून घेऊ. मिश्रणाचं पळीने फिरवून तव्यावर घालून घ्यायचं आहे. गॅसच्या मीडियम फ्लेमवर आपल्याला डोसा चांगला भाजून घ्यायचा आहे. वरची बाजू सुकत आली की त्यावर तेल टाकून घ्यायचं आहे. मी उपवासाचा डोसा तयार करत आहे त्यासाठी शेंगदाण्याचे तेल घेतलेले आहे. जर तेलाच्या ऐवजी तूप घेतलं तरी चालेल. डोसे जर आपल्याला एकदम कुरकुरीत करायचे असेल तर जास्त पाणी घातलं तरी चालेल. या बाजूने पण आपण डोसा भाजून घेऊया.
मस्त काकडीचा डोसा तयार झाला, काढून घेऊया. दुसरा डोसा तयार करण्यासाठी तव्याला अगदी थोडंसं तेल लावून घ्यायचंय. सर्व डोसे तयार करून घेऊया. नेहमी आपण भगर साबुदाणा करून तर खातोच, परंतु असे भाजणी व काकडीचे जर आपल्याला डोसे आवडले असेल तर व्हिडिओ लाईक शेअर करा. या आषाढी एकादशीला घरी नक्की बनवा. कसे वाटले मला कमेंट करून सांगा. जर आपण माझे चॅनल प्रथम पाहत असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.
काकडी व भाजणी यापासून तयार केलेले उपवासाचे डोसे आपले खाण्यासाठी तयार झालेले आहेत. सोबत उपवासाची खोबऱ्याची चटणी. चला तर या आषाढीला आपण असे काकडीचे डोसे व चटणी खाऊया. परत आपण भेटूया नवीन रेसिपीसह. कायम स्वस्थ रहा, मस्त रहा. धन्यवाद.